हॅलो हां शिरपतराव बरं ऐका ना माझं अहो मला ना थोडी पैशाची गरज होती तुम्ही इथपर्यंत येता का मी तुम्हाला आल्यावर सगळं सांगते आता मी मळ्यामध्येच आहे हो माझी मैत्रिणी आणि मी आम्हाला थोडी अर्जंट गरज आली पैशाची हे बघा माझी मैत्रीण खूप सुंदर आहे तुम्हाला माहिती आहे माझं पण स्वभाव कसा आहे आम्ही दोघी तुम्हाला म्हणजे तुम्ही यात आपण सामने सामने बोलू या हो हो या तुम्ही हो कारण मी माझ्या मैत्रिणींनी एवढं सांगितलं की ते आपलं काम होणार म्हणजे होणार आणि तुमचं बी काम होणार शंभर टक्के येऊन जा तुम्ही हो, हो या लवकर या आम्ही इथंच आहे मळ्यामध्ये ये बा हो हो या या तिला मी थांबून ठेवलं आहे तिला म्हटलं मी सरपंच साहेब येत आहे येऊन जा ना तुम्ही बघा ना समोरच समोरच बघून घ्या हो चालेल हो, चालेल चाले। ओके या लवकर हो, हो आला का फक्त तू बघा चाल फक्त पैसे काढायचे तुला काय करायचं माझ्यावर जिम्मेदारी मैना ग मैना करते <laughs> का राम कामस्कार नमस्कार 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 तुमच्याकडे आमचं असं काम होत काय हा ही माझी मैत्रिणी छान पटली बरोबर छान हे मला पटले आम्हाला ना एक लाखाची गरज आहे एक लाख सरपंच तुम्ही इकडे तिकडे बघू नका तुम्हाला काही सांगायची गरज नाही आणि तुम्हाला पैशाची काय टेन्शन घ्यायची गरज नाही तुमच्याकडे मग पैसा आहे <laughs> आता आपल्या गावात संडास आले ना मग संडास काम आले ना तुम्ही आमच्या लेडीज साठी एवढं नाही करू शकत नाही तुम्हाला काय पण करायचं अरे आम्हाला एक लाख रुपयाची गरज करा तुला आम्हाला तो गेला पाहिजे आम्हाला बघा एक लाख रुपये माझं काय तुमचं सगळं होईल सगळं होईल होईल तुम्ही जे ते तुम्हाला माझा विश्वास आहे ना तुमच्यासाठी आणलं खरच मानायला काही गरज नाही असे तुम्ही आणस दिसायला लागल तिला पण पसंत आहे एक नंबर सरपंच म्हणल्यावर पसंत कधी करता गावातून जर चाललो ना मला कोणतीच बाई नाही म्हणत नाही कशाला चहा पाण्याला सरपंच आहे ना सरपंच म्हणणार बाई मला मतदान मतदान इथून पुढे बी राही टेन्शन नका घेऊ शेतपत्र काय साध नाही गावाने मला काढले काय काढले निवडून गावाना मला काढले काढले का निवडून कधी करतो तुम्ही कधी करता लगेच करतो मला काय तुम्ही म्हणलं काय लगेच करता आम्ही पैसे मागतो तुमच्याकडून पैसे मदत करतो ना, ना। करा मग आम्हाला जरा अर्जंट गरज आहे बरं तुला किती देऊ गेला किती देऊ माझ्याकडे जातो मी फक्त एक लाख तू गेले नाही म्हणले मग तुम्हाला काय मी आहे नाही तर कुठली तुम्ही मला चोवीस तास बघता का पाकळ कुठले आवडलं आवडलं का पाखरू सरपंचा काम करून देतच म्हणजेच वरून देईन तुला का हा पंच तुला तुला पंच लागत चोळी बांगडी मग काय बात करता ठीक आहे तुम्ही फोन पे माझं फोन पे नाही तो चालू आहे ना चालू आहे माझे लय मोठे ना का बर

बरं मी काय म्हणले दे त्या फार्महाऊस वर पाठवून आता संध्याकाळी आताच गेला संध्याकाळी तुम्हाला माहित ना आपली गावात इज्जत थोडा अंधार पडू द्या अंधार किती वाजता सात साडेसात वाजता सात साडेसात वाजता खायला काय आणू पार्सल चिकन मटन लॉलीपॉप चिकन काय तुला लॉलीपॉप लय आवडत ना टंगड्या कोण म्हणजे असं तर आपण तोडून खाऊ कुणी सांग तुम्हाला सरपंच कोणाला काळात नाही मी पैसे दिले खबर नाही आपल्या गावामध्ये संडास स्कीम आली ना संडास करतो हां आणि ते काय म्हणणार संडास बंद झाले म्हणे सरपंचा सरपंचानी खाले संडास

मी बाहेर थांब बाहेर राहायच आणि दोघच का मग बाहेर बस मी बाहेर बर बर कुत्रे बर बर धन्यवाद एकाला गुंडाळलो आता दुसऱ्याला गुंडाळ सामन्याला दन्य। देवा हे तरी थोडस डोके मारी करावं लागली ते जरा असं होतं म्हणून पण दुसरं येईल ना एका आपल्याला पाहिला बरोबर ते किती वर्षापासून माझ्या मागे लागेल काय बात करते पाहिलं ना ते एक लाखाचे काय दोन लाख द्यायला बसला पोलीस पाटील माझा ऐका ना तुम्ही आता एवढ्या दिवसापासून माझ्या मागे होते मला माहित होत पण माझ्यासाठी एक छोटस काम करा मी इकडे थांबलेले आता फोनवर मला बोलता येत नाही जास्ती तुम्ही समोर या माझ्या मला तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे तुमची तुम्ही खुश होऊन जाशाल किती वेळ लागेल आंब्या खालीच आहे हां हां या मला आज मला तुमचं म्हणजे मला असं मनातून असं वाटलं तुम्हाला बोलावं आज म्हणून मी फोन केला बरं या लवकर या आज मला खरंच आहे ना तुम्हाला आल्यावरच सांगते मी खरंच हां या तर तुम्ही सगळं होईल या हो हो Okay. माझ्या ना तू म्हणजे बाई कोणच आहे माझ्या दात असं पाखरू आटकत निघतच नाही बाहेर काय बात करते एकदम धावत पळत आज आंब्याच्या झाडाखाली ग कसा लागलेला पाडाला प नाही अजून कच पण अरे तोंडालाच पाणी आलंय माझ्या पण आता काय करणार गाठ पडायला पाहिजे गेल्या गेल्या फक्त एक शक जर पिकलेली जर दिसलं पहिली चोख बोल हो ओ, का आले का बर झाला बरं एक काम करा कुठे काय दिसत नाही का, का तुम्हाला कुठे म्हणता अजून बापरे पण मी काय म्हणतो इतक्या घाईनं बोलवायचं कारण काय कायला बोलायचं कारण बोल तुम्हाला तुम्ही इतक्या दिवसापासून माझ्यासोबत बोलायचे प्रयत्न करायचे पण आज माझ्या मनात आलं पोलीस पाटला बोलवून पण हे मी कोणी आहे माहिती ना मला माहिती ना हे का नुकान खबर लागणार नाही नाही आणि जर मला निसतं कोणी जर इकडं पाहिलं तुम्ही काय अजिच करू नका त्याच्यामुळे तुम्हाला मी काय म्हणलं आंब्या खाली या निवांत जर तिकडे घराकडे बोलवलं काय झालं मला तिकडे काय बोलवलं इकडे कोणीच नसतं माझ्या मनाचा प्रश्न मला तो आवाज फोन वर ऐकल्यापासून काय सांगू यार कसं आले का नाही अगं नाही मेन प्रश्न असा आणि त्या आवाजाला इतकी गोडी उठलं मी काय म्हणते आपल्याला महत्वाचं बोलायचं मला ना एक लाखाची गरज आहे काय एक लाखाची गरज आहे मला फक्त फक्त एक लाखाची फक्त लाखाची तुम्हाला काय कमी अग मी ते नाही म्हणत ना तुला फक्त एक लाखाची गरज मी असा का मरून जाई ना मला तुमची भी गरज आहे म्हणून एवढं तुम्हाला बोलवलं खरं आज माझ्या मनात आलं की एवढ्या दिवसापासून माझ्यासाठी तडपता मला का कळत नाही की आता मी ना तो आवाज आणि हे माझी बॉडी अग ते बॉडीला काय करते पण हा जो चेहरा हा ते बाकीच कसं असो पण तो आकार जर पाहिला ना एक जर पाहिलं तर कमीत कमी दोन चार महिने मला तुम्ही एक लाखाची गरज करा माझ्यासाठी ऐक काय सगळं काय आईच्या नक्की सगळं काय पाहिजे तुम्हाला काय पाहिजे तुम्ही फक्त बोला तुम्हाला काय पाहिजे अरे बाबा मी निस फुल उमल पाहिलं ना त्याच्या आत किती मगज किती पाकड्या त्याचा सुवास कसा आहे अरे बाबा मी काय सांगू त्या आन... काही लोक म्हणतात हे असं दिसत ते त्याची चव आहे ना अच्छा मला ती चव कशी हा पट्ट ते अगोदर जाणतोय मला पाटील आवडले हे बाई मी पैशासाठी माझ्याकडे बोलवलंय त्यांना मग मी तुला पैसे थोडे नाही बोलते पण मला आवडले का ते म्हणून म्हणते पाय ना दर्शक काय म्हणतो होतो का पण कुणी पाहिजे बर का हा पाटील कुणीच पाहणार नाही तुम्ही म्हणता ना मी हे बघ शब्द आहे आपला हा ही कॉलर आहे ना तशीच राहिल अशीच राहिली पाहिजे फक्त टोपी आहे ना अजून थोडी एक अर्धा इंच पुढे सरकली तरी एकदम हा पुढे सरकल पण एक सरकन। काम करायचं एका सडी काय कमीच नाही मग महिन्या महिना असल्यावर काही कमी नाही टेन्शन नका घेऊ मग ऐक ना त्या मिक्सर मध्ये असं कालवत आहे ना तसं आता huh? huh? का लावलं काय करू तुम्ही फक्त पैसे काढा पैसे मला द्या पुढचं काम तुमचं बरोबरच नाही तसा विश्वास आहे माझा काढा पैसे कसे करता तुम्ही पैसे कसे देत पैसे पैसे माझ्याकडे लागलं मी काय म्हणतो तुम्हाला मी रात्री साडेसात वाजता बराबर अरे गुलाबाच्या फुला तुझ्या करता मी काही पण करीन तुम्हाला एक लाख माहिती ना तुमच्या मनाने अजून मला वरतून किती द्यायचे तुमच्या माझ्या प्रेमासाठी देतो लगेच देतो पण मला हे आज आजच पाहिजे तुला पण ती पण मी पण येईल टेन्शन नका घेऊ परत पैशाचं काम करा पण मला थोडा सॅम्पल पाहता सॅम्पल का पहिले सॅम्पल पाहतात का पा लोक का। काय पहिले सॅम्पल पाहतात कोण आहे ना माझा ऐक महिना कधीच धोका देत नाही तुम्हाला अंधार पडायचा आधी तुम्ही माझ्या घरात हा घरात अंधार पडायच्या आधी उडट नाही ना तुम्ही पो पुल, गावच्या पोलीस पाटील तुम्हाला मी उशिड असताना बोलू शकते का नाही तुम्ही सात वाजले की तुम्ही माझ्या घरात तुम्ही पहिले मला पैसे <laughs> द्या <laughs> देतो ना पण मला एक दोन मिनिट ते आंगून जाऊ दे ना, ना? जा जा ना न पण मागून जाणार मी हा माझं एक असं होतं थोडी जवळ सरखं मला इतकं गोड वाटत इकडे ना ग हां मी काय म्हणतो पण कोणलं बोलायचं नाही तुमचा कॉलर टाईट राहणार तुम्हाला गावचे लोक हे करू का हे त्याच्यात घालतात ते एटीएम एक काम करायचं आम्ही कुठं सांगणार नाही माझा फोडणार माझा आईक त्याच्यावर आहे साडेसहा लाख रुपये फक्त आम्ही फक्त ती दोन लाख तुमची खुश करून टाकू आम्ही अगं तुम्ही खुश करा तुम्हाला माझ्यावर भरोसा नाही अगं भरोसा किती तरी पण आता आहे ना मला याच्याकडे पाहिलं का थोडस मी देऊ ना एक लाख काय बोलले आता तुम्हाला लगेच काढा पण एक काम करा ना अगोदर पन्नास पनासच काढा मी गावात खबर लागणार नाही माझ्या त्याच्यावर आहे ना पाठी मागून एका कागदावर लिवेले तो नंबर गा म्हणतात या तुम्ही बर बिंदास ना सात वाजता जा दोगी. दोगी हो, बस पण एक काम करायचं असं खुश करायचं पण मी तुम्ही याल का मी येऊ घरी माझ्या तुम्ही घरी या माझ्या तुम्ही संध्याकाळी त्या काही पडल ना टेन्शन नका घेऊ आम्ही राहू दोघी माहिनार पण एक काम करायचं अगोदर तू बाय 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 त्या आता किती जरी काढ ना ते गावचे पाटील आहे ते हा बी नाही करू शकत कारण कर आपण किती पैसे काढू दे कारण गावचे पाटील त्याचं नाग जाईल त्याची इज्जत जाईल आता तो मला किती लाग भरला तो सहा लाख सहा लाख त्याच्यातला आपण चार काढ तरी तर दे काहीच बोलू शकत नाही आपल्याला चला चला आपलं काम झालं आपलं काम झालं त्याचेच महत्वाचे तो कोणतं पत्ता नाही आता काय करू अ बाया दिसणार का काहीच आहे ना मी लय तयारी करून आलो पार अंगाला तेल बिल सोडून आलोय कोठरा नेहमी उतरून जाते काही नाही वादा जा असं झालं आता नेमकं काय करा आता बसतो बसतो हिड नाही ना मी हिड बसतो तीन ती माला बेटते आता काय करतो इथ बसतो इथे का तरी गेल्याच ते नाश्ता पाणी करायला पाणी करायला फॉर्म हाऊस वर बोलवलं तर ये थी थी पर आता ना इथं बसतो तरी येते इथं चला आता बसतो इथे इथे बस इथे तस तसे त्या बायराचे मंदार आहे लस सर्व सरपंच त्यांचा माझी तर अशी कालवा काल <laughs> कधी भेटेल ग माझी मैना कधी भेटेल येडे मला घरी बोली ती आणि इकडे येऊन बसती बरं येती तर येते का एक ये काम का ये ये कर ना ग मैना तू अशी अड्या बर तुझ्या ताब्यात मी साडे सहा लाखाचं ए टी एम दिलं ए टी एम आणि तू खुशाल गड्याचा ड्रेस गडी असं ना तर फिड्यास सरपंच तुम्हाला लाज नाही वाटले कोण पाटील काय तुम्ही इकडं एक काम करा काय <laughs> झाकले मग इकडं काय राहिला पाटील मी हा पाटील बर इकडे काय राहिला पाटील सरपंच <laughs> <laughs> आवाज थोडा कमी करायचा आवाज थोडा कमी करायचा पण तुम्ही काय करतो तिकडं नाही सज बसत सज सज बस कोण मी मला आहे ना मग राणामध्ये फिरायचं शेवक आहे ना आलतो फिरायला तुम्ही गाय लाल तिकडे पाटील तुम्हाला शौक आहे आम्हाला काय हवस नाही का पण तुम्ही कोण का उकल इकडे मळ्यामध्ये तुम्ही घर नाही नाही दाखव नाही इकडं मळा नाही नाही तुम्ही का जख मारली तुम्ही एक काम करा एक मिनट का तुम्ही तर कपडे पुढे काढून ये हो म्हणलं आता हे थोडस अंधार पडला खुजळ आला पाठ सरपंच वडाधाडी करू लागतो ला। मी काय म्हणतो काय असं कुठल्याही खंडीच्या वर्णात मुतू नये आणि जर आजपासून आजपासून का हे तू एक काम कर माझे ना दोन माय मी दी, दी, दीड लाख रुपये घालेली दीड लाख रुपये घातले मी काल काली महिनी हा अरे ते असाल का पाग आला लायकीचा माणूक आहे का काय झालं ती काळी आणि तिला किती दिले दीड लाख रुपये दिले तू खानदानी माणूस आहे का तू तू काय माझ्याकडे मी तिला नाही दिले पण तिच्या संघ होती ना ती गोडी भाऊ तिच्या शब्दावर साडेसहा लाखाच एटीएम तिच्या ताब्यात देऊन टाकलंय साडे सहा लाख हा नाही सा पण ती इमानदार आहे रे पण त्यात ये कुठे येईल ना गेलं पळून कुठे काय मला बोली का फार्म हाऊस वरी आहे तू ये मजा करणार आहे सगळं तोला लागण ते खाणं पिणं हा से हा सगळं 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 सरपंच मलाही घरीच बोलावलं होतं होतं माझी वर खाली होऊन राहिलाय आणि जर उद्याचा तो याचा सोसायटीचा हप्ता माझ्याकडे सगळ्या लोकांनी गोळा करून दिले आणि भाऊ तो जर का उघड केस आला गा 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 पाटीन टोपला आता झाकले सवा लाखाची मी पैसे दिल्या सांगू नका तुम्ही पैसे दिले सांगू नका त्या माझ्या शोधत लाव आपण नक्की अरे मला सरपंच म्हणते मी भाऊ मला पोलीस पाटील म्हणते आपण लुटणारे माणसांना मी गाव सांभाळणार माणूस मग पहिली बसेल कोण तेच बाई का एक काम कर ना तू तिकून मी कुणी येतो नाही तर म्हणजे इकडून तिकडं पळायला नको तिकून इकडं पळायला नको का रे किती वाजली तू आम्हाला साडे सात वाजता बोललो ना कशाला तुला का लगेच आता काय माझ्या लक्षात नाही लक्षात नाही राहिलं का नाही ते पैसे दे बरं माहिती कोणते पैसे ते पैसे घेतले दीड लाख ते दीड लाख रुपये कधी कोणते दीड लाख रुपये घेतले नाही कधी लागून आंबा खायला बोलू कधी काय अगं घरी बोली ती आणि इकडे येऊन बसती मग काय झालं म्हणजे आमचं किती उठलं किती तरफडले तरी तुम्हाला काही गरज नाही आम्ही काय करायचं त्याला अरे बोलीचा तर का तुमच्याही घालायला म्हणजे आवाज वाढून चहा पाण्याला चहा पाण्याला बोलीला मग चहा पाण्याला काय सात सहा सात लाख रुपये लागत तुम्ही कोणते पैसे मानता माझ्या लक्षात नाही बसत नाही माझ्या बी नाही बसतो मी काय म्हणतो तुम्हाला पैसे माहिती नाही ना नाही माहिती आता मी पोलिसाला फोन करू सरपंच मी काय म्हणतो तुम्ही पैसे आम्हाला दिले आम्ही मान्य करतो पण तुमचे पैसे आम्ही घेऊन अनाथ आश्रम मध्ये जे अनाथ मुलं असतात त्यांना आई बाप कोणी नसतं तिथे त्यांना कपडे लागत त्यांची अवस्था नसते ते पैसे तुमचे घेऊन आम्ही अनाथ आश्रम मध्ये दान करून आम्ही तुमच्या नावावर तुम्हाला नावा लागली सरपंच तुम्ही कुठं कुठे लक्ष देणार तुम्ही काय अनाथ लेकरांकडे लक्ष दिलं ना बरोबर आमच्या डोक्यात ती आयडिया आली आपण सरपंचाकडून पैसे काढू आणि अनाथ आश्रम मध्ये दान करून देऊ तसंच आम्ही पोलिस पाटलाकडून पैसे घेतले आणि आम्ही अनाथ आश्रम मध्ये दान केले आम्ही काय घरात आम्ही ते पैसे घरात एक तुमचं नाव आम्ही मोठं केलं तुम्ही आमच्यावर उलट सांगायचं बाई सा चांगलं काम केलं तुम्ही बर ठीक आहे मी काय तुम्ही केलं तुम्ही चांगला मार्ग केला एक काम करा अजून तुम्हाला पाच पन्नास हजार जाऊ अडचण त्या टायमाला मी तुम्हाला पैसे जाऊ पर, पर पोरांवर लक्ष ठेवा जग गो, गोरगरीब सरपंच मी स्वतः डोळ्याने बघितलं त्या मुलांच्या अंगावर नीट कपडे नव्हते त्यांना व्यवस्थित जेवण नव्हतं माझ्या मनात आलं घड्या की आपण काहीतरी डोकं लावायला पाहिजे मी माझी लेडीज असल्यामुळे मी माझी बराबर डोकं लावून मी पैसे काढले आणि अनाथ आश्रम मध्ये मी दान केले त्या मुलांना कपडे वगैरे घेतले मी एक काम करा ते का, काम करा ते आपलं खरं दुकान आहे का सिन्नरचं काय पूर्ण कपडे लागते ना मानावर उदार घ्या अजून बरं सर अशी मदत आणि खरंच आम्ही दोघींच्या डोक्यात आलो थोडं ठीक आहे आम्ही थोड्या वेळासाठी तुम्हाला वाईट बोललो पण आम्ही ते पैसे चांगल्या मार्गाला लावले आम्ही आणि तुम्हाला पण वाटलं असं नाही आपल्याला लालूच लावून पैसे घेतले पण आम्ही ते पैसे चांगल्या ठिकाणीच वापरले तुम्ही एक काम करायचं आता सरपंच साहेबांनी सांगितलं सांगतलं खडे शेडच्या दुकानातून त्यांना कपडे द्या आणि अजूनही काय लागले तर माझ्या नावावर उदार घ्या त्यांच्या पायात चप्पल नव्हती ते छोटे छोटे मुलं होते त्यांना आई बाप नाही जे आणत आहे त्यांना कोणीच नाही मी बघितलं हो दोन किलोमीटर अंतरावर पाय पाय त्यांना शाळेत जावं लागेल त्यांच्या पायात चप्पल नव्हती मी आश्रम मध्ये चपला बुट ड्रेस युनिफॉर्म घेऊन द्या आम्ही त्या अनाथ आश्रम दान केलं माझ्या नावावर कपडे घ्या मुत्रकच्या दुकानात काय तुम्हाला खाण्यापिण्या साहित्य लागेल त्याच्या नावावर घ्या शेड करून घ्या असं तुम्ही सतत आम्हाला मदत करत राहा जरूर जरूर आम्हाला बी आमच्या बालगो कोपाला सगळ्यांना आशीर्वाद देतो हो तुम्ही जे केले ना ते चांगले केले कारण आम्ही ना तो पैसा आहे ना तो काय आमच्या खिशातला नव्हता आम्ही बायाच्या मोहन माझ्याला ते पैसे नाचवले असते काय पाच मिनिटं जाऊ पार्टी आहे हां काय पार्ट्या फिरते तुम्ही चांगला मार्ग करतायून पुढं तुम्हाला काय लागत म्हणून तुम्हाला सहकार्य कडे जाऊ आणि असं काम करीत राहा गवळीबा पैसे आपल्या दोस्ताचं दुकान आहे काय किराणा लागव शेंगदाणे काय त्या पोरांना द्यायचं ना द्या आणि आमचं नाव जरी तुम्ही सांगितलं नाही म्हणजे यांनी दिले म्हणून तुमच्या नावावर का होय ना आमच्या नावानं तुम्हाला परमेश्वर आणि एक आमचं नाव कुठं जाहीर करून आम्हाला एक गुप्तदान करायची गुप्त झालं बरं बर जेव आता ना आश्रमाला आपण भेटून येऊ चला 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 तेवढी चला या वायन लागायचं का हा मग खरे कार्य त्यांच आहे ना असं आहे का खरं कार्य त्यांनी हो आपण बळकून गेलो बळकून नाही म्हणजे आपण भानातूनच गेलो असं समजा काय अगोदर तुला काय चल भाऊ चला पण पा योगदान राहत ते आणि कोणाच्या हातून किती पुण्य आणि सत्कारम होतंय रामकृष्ण हरी